कारखाना हा आहे आमचा जुना ITI. लवकर चालू झाला पाहिजे, आम्ही मेला चालू होणार आहे. आता आम्ही
लोट नका घेऊ तुम्ही.
करशील नाव ITI बदनाम.
बे, एवढा आवाज काय लेकरू राहिला?
पहिले गेट
हा, उघड, उघड रे, उघड रे.
लॉक आहे ना गेट? गेट लॉक आहे ना पण.
आलो आम्ही आता आमच्या जुन्या ITIत. हा आपला यूट्यूबचा व्हिडिओ आहे.
पाहू शकता तुम्ही आमचं कॉलेज.
हा.
नशीन पाहिलं तर आमच्या युट्यूब चॅनलला जाऊन पाहून घ्या.
इथं आता आजपासून इथं हॉली
जुना ITI आणि आम्ही आलो आता इथं. जुना ITI पाहतो, एकदम प्रसाधन खराब आहे. भाऊ, तुम्ही कशा आले इथं आता?
आम्ही ITI कॉलेजमध्ये आलो, तुम्ही बघू शकता. आता आम्ही कारखान्यात होतो, पण आमचं ITI college हे आहे. बघा किती चांगला आहे.
हा, हा.
ते बंगला आहे, जाऊ नका भूतात अंदर.
हा, हा, हा. आपण बरं लवकर आलो.
हा, नाही, भूतात जाऊ नका अंदर.
जाऊ नाही काय?
रात्री 12च्या नंतर इथं भूत राहते.
मला घेतो बा, सिनेमॅटिक व्हिडिओ काढायला भेटला गडी.
हा, सिनेमॅटिक.
सुर्जी है ना?
हा, हा.
असं आहे ना?
असं कोण आहे?
काय माहित.
लवकर बनलं पाहिजे.
महाराष्ट्र शासन औद्योगिक संजीवनी.
संजीवनी.
संजीवनी. संजीवनी.
संजीवनी.
कापूस तळणीमध्ये तुम्ही जाऊ शकता संजीवनी कॉलेजमध्ये.
काय गोष्ट?
हा, फक्त 10वीपर्यंत झालं मग. फुल कॉपी चालतात बरं?
बोलतीनच ना मग तो आहे जे. तेवढं तर किती बोलणे खाल्लेलं आहे आजपर्यंत मी. उघडत नाही ना बे. उघड रे.
दरवाजा.
हा पैलवान आहे, आता हा उघडणार आहे.
पैलवान आहे.
तिकड अबे.
तिकडे लागलाय.
मार, मार. बे, एवढा आवाज काय लेकरू राहिला?
होय, पाहिजा, भूत पाहिजा. अरे, ऍडमिशन झालेलं तुझं? फिंगर लाव.
थांब रे बे, आता
हा, सिनेमॅटिक, सिनेमॅटिक रे.
थांब रे.
सिनेमॅटिक.
माझ्या नंबर टाकावा लागते ना.
सिनेमॅटिक. अरे, दरवाजा लावून घ्या तसा, म्हणजे वैकून आला पाहिजे आपण हा म्हणून अंदर. काल आलते ना तुम्ही अंदर? मग काय लेवल? मग काय भेटा बे?
बघू शकता आमच्या याची हालत. हा. एक लात मारून तर जीवावर पडते माझ्या. एवढी ताकद आहे माझ्या अंगात. मारू का लात?
मार बरं.
हे आपल्या अंगावर पडते.
नाही, आपल्या अंगावर पडेल ते. हा, इकडे.
खुलेआम चोरी.
कायचं?
बरं, मी काय म्हणतो?
इलेक्ट्रॉनिक्स.
याच्यात सामान आहे म्हणते गडी. जाऊ त्या मच्छर बसवलेलं आहे.
पेन्सिलचा बॉक्स.
पेन्सिलचा बॉक्स. आणि हा इकडे कोणता ट्रेड आहे का म्हणून हा माहित नाही आम्हाला.
काल काय बुक्की मारली होती, तुम्ही बघू शकता, एवढी मोठी क्रॅक दिली आहे.
हा, हा.
एक बुक्की मारली आहे.
इकडे कोणता ITI, हा कोणता ट्रेड आहे रे?
हा?
कोणता ट्रेड आहे?
हा ऑफिस आहे.
ऑफिस आहे.
हा ऑफिस आहे.
हे माझं ऑफिस आहे. चला.
हे बघू शकता, इथं लिहिलेलं आहे ना, काय लिहिलेलं आहे, औद्योगिक प्रशिक्षण काय लिहिलेलं आहे?
हा, जाऊ द्या, पुढे चला. चला पुढे.
आहे प्रसाधन महिला.
इकडे चार पाच आहे.
महिला. इकडे चार पाच आहे.
काय लिहिलेलं आहे इथं? साधधान कडे जाण्याची मार्ग.
हा, आमचा आहे.
प्रसाधनाकडे जाण्याचा मार्ग हे आहे आमच्या शाळेचं
ओय, हा गुफिया रस्ता.
हा.
हा गुफिया रस्ता, इथून महाराज लपत पळत जाय.
<laughs> पैसा पैसा.
हा, लपत जाय म्हणजे लपत जाय.
हे आमच्या शाळेचं आहे स्टेज.
हा हा काय?
लेडीज प्रसाधन आहे इथचं.
हा.
हा तो कोणता ट्रेड आहे? ड्रेस कामगार.
ड्रेस कामगार.
हा ड्रेस कामगार.
एवढा मोठा आहे का?
काय माहिती बा, एखादं लागणार आहे दिवाळी.
इकडे आहे, इकडे काय मग कोणता ट्रेड आहे.
खतरनाक आहे लेकायचं.
आणि हा तो काय माहिती नाही आपल्याला कोणता आहे तर. हा तोच आहे, मगाशी आपण व्हिडिओ कॉल आला. ड्रेस मेकिंग.
शीट मेटल. इथं काल भूकंप आलता.
हा शीट मेटल आहे म्हणते. बेकार रे भाऊ.
इथं काल भूकंप आलता म्हणजे साहिल जरा बाहेर आलाय.
इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रिशियन.
बेकार. कोणता आहे?
इलेक्ट्रिशियन आहे.
नाही नाही, sheet metal, sheet metal.
electrician.
Electrician plus sheet metal.
Electrician. आणि अजून हा असेल ना इथं Sheet metal असेल.
Sheet metal.
ते इलेक्ट्रिशियनचे बोर्ड आपले.
वर्कशॉप आहे, वर्कशॉप. इथं कोणी काम करू शकते, वर्कशॉप.
हा, वर्कशॉप आहे ना.
ते इलेक्ट्रिशियन.
हे भूकंप आलता इथं सर, माहिती असेल तुम्हाला, चिखलदराचा भूकंप आहे.
हा हा तेच तर म्हणत आहे. <laughs>
आमचा गडी पडला होता आता.
आमचा गाडी खाली सांडला होता, त्याला सावळला होता.
आणला होता.
आणि अशा प्रकारे आहे तारगिरा आहे.
इकडे जंगल आहे, इकडे ग्राउंड आहे, हे ग्राउंड आहे इकडे.
इकडे जंगल आहे म्हणते गडी. उघडे.
हे ग्राउंड आहे कॉलेजचं, म्हणजे व्हॉलीबॉल जे स्पर्धा होतात ना, मोठं ग्राउंड आहे इकडे, 6-7 एकराचं.
हां हां पाहिजे सांडसिंग खाली. हां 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 हा मोठा आहे तरी IT आपला.
मला काही माहिती नाही नक्की, पण आहे एवढं माहिती आहे.
याच्यात शीट मेटल आहे आणि याच्यात इलेक्ट्रिशियन आहे.
खिडकी, खिडकी, आपल्या आयटीआयची खिडकी.
Electrician first year, second year
हे फोन आला.
electrician आहे. लाईनचं काम आहे, पाहू शकता तुम्ही. हे भाई चालू आहे का रे भाई?
तू बाहेर ए, लाईन आली, लाईन.
हो, हात न हात <laughs>
करंट लागला त्याला.
करंट लागला.
हो. हा, उतर, उतर.
हा, उचल उचल.
येत आहे काय?
अबे लाईन चालू होईल ना.
मी फिगर काढतो.
माझा अरे वायर काय आहे ना.
बेकार लाईन चालू झाली. जनरेटर आहे ते. पाहिजे सांगशील खाली. अबा गडी पळू राहिले खाली. आणि हे आहे
भंडारा,
कोणीही भांडण करू नये,
स्टोर.
भांडा, भांडा
कोणी भांडणं करू नये.
भांडण करू नये.
भांडा,
इकडे काय भाऊ?
भंडारा, भंडारा,
भंडारा मतलब खाने का सामान सब इधर ही रहता अपना.
भंडारा खाना. हा
म्हणजे भोजनालय, भोजनालय.
गाणे मस्त मुराला अच्छा सिला दिया तूने अपने प्यार का. कसा आहे गाणं ते?
एक सिंगर आहे, सिंगर सिंगर आहे.
सिंगर आहे हा. अजित सिंग सारखे आहे ना, अजित सिंग त्याचा फॅन फॉलोईंग आहे, त्याच्यातला माणूस आहे हा.
आपल्या चॅनलला फॉलो करजा आपल्या
अजून आपल्या म्हणजे
सबस्क्राईब कर, लाईक लाईक कर,
आणि
सबस्क्राईब सबस्क्राईब कमेंट.
सबस्क्राईब करजा आपल्या प्रज्वल दादाच्या चॅनलला.
भाऊ सिनेमॅटिक.
सिनेमॅटिकवाले दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करजा
हां हां.
आणि फॉलो पण
जबरदस्ती नाही मित्रांनो,
तर हे आलो आम्ही आता दुसऱ्या ट्रेडमध्ये. हा कोणा ट्रेड आहे रे बा?
हा इलेक्ट्रिशियन.
इलेक्ट्रॉनिक्स इलेक्ट्रॉनिक्स आहे ना रे.
इलेक्ट्रिशियन.
इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रॉनिक्सचा फक्त.
अरे इलेक्ट्रिशियन
अबे सरनं सांगा, कार्यशाळेत सबंध येऊ शकतात.
कार्यशाळा थोडं इलेक्ट्रिशियन.
हां
आणि हे इलेक्ट्रिशियनचा वर्ग आहे
हां हां. तर मित्रांनो, आज आलतो आम्ही आमच्या जुन्या आयडियामध्ये. तसं आमचा आयडिया तिकडे आहे, आता आम्ही जुन्या आयडिया आलेलो आहे.
आणि हा आमचा वर्ग इलेक्ट्रॉनिक्स.
हा इलेक्ट्रॉनिक.
हे इलेक्ट्रॉनिक्स
इलेक्ट्रॉनिक्सचं वर्कशॉप आहे.
हां,
मेकॅनिकल.
क्लास तो आहे, फक्त वर्कशॉप हे आहे.
असं असं.
हा. म्हणजे जे काही मटेरियल, म्हणजे एकदा इकडं मोबाईल दुरुस्त करायला.
बरं भाऊ, मी काय म्हणतो, हा आयडिया चालू कधी होईन आपलं, म्हणजे दुरुस्त म्हणजे उभा कर.
अरे आपल्या ITI मध्ये खेळणं पण
मी मेल्यावर
मी मेल्यावर.
सापडलेला, आपल्या ITI मध्ये खेळणं पण सापडलेला.
बर्थडे सेलिब्रेशन झालं होतं
बर्थडे सेलिब्रेशन झालं होतं कोणाचं तरी आपल्या ITI.
तिथं. हा Class आहे, तो वर्कशॉप आहे, हे क्लास आहे इलेक्ट्रॉनिक्सची.
हां.
नाही रे, इकडचा आहे रे इलेक्ट्रॉनिक.
इथं सामान ठेवत आहे. हा, हे सामान ठेवतो, सामान सामान
टॉर्च.
19 21 19 1 आपलं
इथं सामान ठेवत जात आमच्या क्लासचं सर्व.
हां, पण वर चालता वरती?
19-21 मध्ये चालू होतं रे. चल
वरती जातोय.
अरे वरती चालता वरती.
वरती जात आहेत, चल ना, चला चला.
19 2021 मध्ये होता चालू.
अरे वरती चालता का रे?
2021 मध्ये 2021 मध्ये आयडिया चालू होता.
काही नाही काय. आणि हा पिलेंटो आला आपला एक अजून, पाहू शकता ना तुम्ही.
याला बघू शकता तुम्ही. कायल्याला कायल्याला
काय आला तू? पकडायला.
आई पण गेटच्या वरून उडी खाऊन
तू आला आहे.
हा
आला.
थांब थांब, तू कायल्याला सांग,
थांब थांब. <laughs> काय झालं?
तू फक्त सांग कायल्याला.
मगर मगर भांडण भांडण झालं आता तिथं.
धारा धारा लागून देईन मायावर. आता मी अंदर लागलो ते जेला.
हा आपला गडी एक, टेन्शन घेऊ नका.
बरं हे बघू शकता तू, हे स्टाफ रूम.
हा
बरं हे कोणता क्लास आहे?
अरे हा इथं आलतो ना डबल, आपण पहिले आलतो ना.
नाही तिकडलं होते. हे काय लिहिलेलं आहे दिसत
कोणीही कामाशिवाय बसू नये, म्हणजे आपण
नाही? काय लिहिलेलं आहे? कार्यालयात कुणीही बसू नये.
हां बसू नये.
हे काय आहे मग? कामावर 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 कुणी बसू नये म्हणते.
लगा त्या
मला
तुमचं काही मत भाऊ?
नाही बाबा,
हळू बोला. तर हा आहे जुना ITI आणि हा आहे आपला स्कोर, म्हणजे बाहेर जाता रस्ता आहे ITIच्या. तर हे आपली एंट्री बा, इथं हजेरीचं आहे, हजेरी बटन आहे, अंगठा लावा लागते हजेरी.
थांबला लागेल.
याची जी हजेरी होती त्याची, आपली कशी हजेरी होती ते जाता जाता, तशी याची हजेरी आहे.
चला आपल्या तिकडे जुन्या आयडिया.
हा जुना ITI आपला. आता आम्ही अंदरची चेकिंग केली, आता आम्ही लवकर ती बिल्डिंग बांधणार आहे.
हा उद्या बांधकाम लागते आता
हा उद्या आपण बांधणार आहे ती लवकरच.
आता आपल्या बिल्डिंगचं बांधकाम चालू होणार आहे.
आमचे सर प्रयत्न करू राहिले. आणि हे पाहू शकता ना आपले गडी, हा गडी हे करू राहिला ताकद.
पहिला नाही तो
अबे एवढा खातो तो, जेवण करतो, काय कामाची बे बॉडी गिडी
अहो त्याच्याने लागून नाही राहिला लेका हटले का
काय लेका माणूस लेका. तू खोळगावचाच ना, तू खोळगावचा.
मजा काय होय?
हे काय माहिती आहे का? हे माहिती आहे का?
काय हे काय?
मला माहित नाही.
माहीत नाही राहिला.
राहिला राहिला, चला.
हा झेंडा आता 26 जानेवारी लवकर जवळ आली.
खंबा आहे तो.
खंबा आहे, चला खंबा.
झेंडा लावला होता, खंबा आहे ना.
खंबा तोडला काल आम्ही.
तर आता आम्ही चाललो आमच्या दुसऱ्या आयट्यामध्ये, मंगल कार्यालयामध्ये चाललो आता आम्ही. कारखाना हा आहे आमचा जुना आयडिया. लवकर चालू झाला पाहिजे, आम्ही मेला चालू होणार आहे. तर आम्ही
लोट नका घेऊ तुम्ही.
करशील नाव ऐकायचं बदला.
बदला?
पण लोट घेऊ नका.
लोट घेऊ नका तुम्ही जास्त वेळ.
आपलं मंगल कार्यालय आहे.
मंगल
तिथे येत जा, लग्न करत जा, लग्न नाही बोलतो, काम करत जा.
अबे आपला आम्ही आता आयटीआयच्या बाहेर आलो तर आमचे सर वाट पुरवले.
चालू. हा, ते सर वाट पाहून राहिले.
सर वाट पुरवले, टॉर्च बंद करायला लागेल मला.
बरं तुम्ही जाऊ द्या.
आता आम्ही याच्यातून निघणार आहे बाहेर.
टेक्निक पहा आमची नवीन.
टेक्निक.
बरं, राहू दे.
ते सर वाट पुरवले.
कोण चाललं रे?
चल जाय.
आमची हाईट जरी जास्त आहे ना.
हां, ते दोघं जण अजून तिकून येऊ राहिले आयटीआयली गळी साफसूफ करायले.
अरे अबे ते हे टेबल नेट बांधले.
काय रे गळी? हा, आता हे चालले आयटीआयत खेळायले आता अंदर. 26 जानेवारी आली जवळ तो.